अगदी शांततेत उभा राहायचंय.
भैया, लेफ्ट हँडने एक घ्या. तुमचा राखीचा हात येऊ द्या त्याला.
हा, येस.
एक सेल्फी चालू आहे. सगळ्यांना तरी
तुम्ही एक घ्या. हा, तुम्ही एक घ्या. तुम्ही इकड नाही. या या, इकडे या, इकडे या, इकडे या.
मॅडम, थोडं पुढे या तुम्ही.
वरती वरती.
अरे अरे, लय लांब गेलं ते.
आपण आरोग्य शिबिर विविध घेत आहोत शहर आणि ग्रामीण भागात. शहरात बीडमध्ये झालं आहे, चौसाळ्याला झालं, काल राजुरीला झालं, सर्कलच्या मोठ्या गावात. येणाऱ्या काळात जिथं जिथं हे आरोग्य शिबिर पुढं आपापल्या परिसरात ती माहिती पोहोचली तर रुग्णांना त्याचा फायदा होईल. या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून रोग निदान, उपचार, शस्त्रक्रिया सर्व मोफत करून देण्याचा बीड, संभाजीनगर, पुणे, मुंबईसारख्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतोय. याचा लाभ आपल्याकडच्या जनतेला व्हावा, रुग्णांना व्हावा, यासाठी आपण सुद्धा पुढाकार घ्यावा, यासाठी एक भाऊ म्हणून आपल्याला विनंती करतो आणि रक्षाबंधनानिमित्त आपल्याला शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांसोबत एवढ्या मोठ्या संख्येने आज गुलाबी थीममध्ये आपण आहात, आम्ही सुद्धा गुलाबी थीममध्ये आहोत. एका सेल्फी आम्ही आपल्यासोबत काढू इच्छितो. आपण आहे तिथंच थांबा, इथून स्टेजवरून आम्ही सेल्फी एक सगळ्या टीमचा आपल्यासोबत घेऊ. धन्यवाद.
एक मिनिटात आदितीताई खैरसरे आपल्याशी संवाद साधणार आहेत. फक्त 2 मिनिट शांतता ठेवा.
ताई नमस्कार.
हा आवाज येतोय ताई? आपल्या समोर क्राऊड आहे आणि अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि लाडकी बहीण हे काम केलेले सर्व महिला या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेल्या आहेत आणि तुमच्याकडे त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या सुद्धा त्यांनी मांडल्यात. आज त्यांचा सन्मान साडी चोळी देऊन आम्ही करतोय. हा, ताईंनी त्यांना बोलणं आहे.
एक मिनिट. दादा, भैया.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
आयोजित केला. उद्या खरं तर रक्षाबंधन आहे. मी आपल्याला सगळ्यांनाच रक्षाबंधनच्या मनापासूनच्या शुभेच्छा देते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना यशस्वी करण्यासाठी माझ्या सर्वच म्हणजे विभागाच्या सगळ्याच घटकांनी मेहनत घेतलेली आहे. खरं तर अनेक आपण अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, यांनी सुद्धा मोठ्या पद्धतीने मेहनत ही घेतलेली आहे. मी या निमित्ताने त्यांना सुद्धा शुभेच्छा देईन. मी आवर्जून या निमित्ताने सांगेन की या योजनेचे लाभार्थी जसे इतर गरजू महिला आहेत, तसं अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका या सुद्धा या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र आहेत. त्याच्यामुळे आणखी कोणी अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका यांनी जर अर्ज दाखल केला असेल स्वतःचा, तर त्यांनी सुद्धा या योजनेअंतर्गत आपली नोंदणी ही करून घ्यावी. इतर जे त्यांची बाबी आहे त्याच्याबाबत सुद्धा महायुतीचं हे सरकार सकारात्मकच आहे. मी या निमित्ताने योगेशजी, आपली, आपल्या सर्व सहकाऱ्यांची आणि जमलेल्या सगळ्यांचेच आभार मानते आणि आपल्याला शुभेच्छा देते.
धन्यवाद.
झाल्यात प्रभाग क्रमांक 2. आता प्रभाग क्रमांक 3च्या ताईंना मी विनंती करत, तुम्ही तयार राहायचे. माझ्यापेक्षा तुम्हाला लवकर माहीत असेल प्रभाग 3 मध्ये कोण आहे ते. प्रभाग क्रमांक 3 मधल्या ताई डोईफोडे छाया, कोरडे लक्ष्मी, त्यानंतर रक्ते अलका पंजाबराव, त्यानंतर मोरे सुरेखा, त्यानंतर जोशी सुनंदा, नंतर गोपाल कौशल्या, यानंतर करपे पुष्पा, यानंतर चिंदके मॅडम, कांबळे जानका. त्याला काल महिलांना काल महिलांचं छोटे आपण करणार आहात, कारण आपण सुज्ञ आहात, मुलांना तुम्ही संगोपन करता, शिक्षण देता.
सर्व सेविका आणि मदतनीस, सर्व सेविका आणि मदतनीस यांच्याकडून आपल्याला त्यांनी बहीण आणि भैया आणि भाऊजाई ही तिन्ही नाती मिठवलेली आहेत. आपण आपल्या वहिनीला घट्ट पकडून धरायचे, कारण बहिणी भावाला सांगितल्याच्या नंतर तुमची सगळी कामं होणार आहेत. तर सारिकाताई, सर्वांच्या वतीनं सारिकाताईंना एक सर्वांच्या वतीनं विनंती आहे.
रक्षाबंधन आहे आणि मी जसं सांगितलं तसं लाडक्या बहिणी ह्या खूप आहेत. वेगवेगळ्या पद्धतीच्या लाडक्या बहिणी आपल्या समाजात पाहायला मिळतील आणि त्याच लाडक्या बहिणीमधलं सगळ्यात महत्त्वाचं जे रोल आहे तो अंगणवाडी सेविकांचा असतो, जे की खूप निग्लेक्टेड घटक आहे आपल्या समाजाचा. त्यामुळे त्यांना कुठेतरी सन्मान देणं, त्यांच्या कार्याचा सन्मान करणं, मी सांगितल्यासारखं आत्ता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असो, इलेक्शन ड्युटीज असो किंवा कोविडमधलं त्यांचं काम असो किंवा त्यांचं डेली रुटीन जे वॉर्डातलं, प्रभागातलं आणि गावाखेड्यातलं काम असो, ह्या कामाला कुणीतरी कन्सिडर करून त्यांचा मान सन्मान करणं गरजेचं होतं आणि हे आमच्या माध्यमातून आम्हाला आज करायला भेटलं, हे आमचं खरं तर भाग्य आहे.
बीड विधानसभा मतदारसंघामध्ये ग्रामीण भागात आणि शहरी भागात अशा किती महिलांना साडी चोळी देऊन त्यांचा सन्मान केला, काय सांगाल?
आज फक्त शहरी भागातील महिलांचा आपण सन्मान केला. पुढच्या आठवड्यात आपण ग्रामीण भागातील अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस ह्या दोघींचा सन्मान करणार आहोत. अशा एक टोटल मला असं वाटतं 800 ते 900 महिलांचा सन्मान आपल्या हातून होईल. आणि फक्त सन्मानच न करता त्यांच्या ज्या अडचणी आहेत, त्यांच्या ज्या समस्या आहेत, सध्या आपण मुंबईला त्यांची आंदोलनं चालू आहेत त्यांच्या मागण्यासाठी, तर त्या मागण्या त्यांच्या ऐकून घेणे, समस्या समजून घेणे आणि त्याचा पाठपुरावा महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांच्याकडे आमच्या माध्यमातून केला जातो.
सर्वांनी वरती हात करायचा आहे. खूप छान, खूप छान. अगदी सुंदर असं प्रदर्शन या ठिकाणी चित्र डोळ्यासमोर उभं आहे. लाडक्या बहिणी आणि टाळ्या वाजवा, साडी खाली ठेवा, उभंच राहा आणि टाळ्या वाजवा त्या वहिनीसाठी. हा, यानंतर
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.